महाराष्ट्र राज्य धरण व प्रकल्पग्रस्त शेतकरी परिषदेचा धरणग्रस्तांना न्याय.
विजय असो. मिळालाच पाहिजे.
धरण.
शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. सन्मान महाराष्ट्र नावाने घडामोडी लिहितो.
प्रकाश गोपीनाथ शिंदे, कालेगाव, काली पवना नगर. गेली का अनेक वर्षापासून पवना धरणग्रस्तांचा प्रश्न कागदावरतीच फक्त मांडला जातोय, पण प्रत्यक्ष गोरगरिबांच्या पदरात मात्र काहीच पडत नाही. याला कारण एकमेव शासनाची एक मोठी चूक आहे. माझे वडील सर्व्हिसला असताना त्यांचं अकस्मात निधन झालं, त्यावेळेस माझं वय सदतीस होतं आणि सात वर्षानंतर शासन म्हणलं की आता तू वयात बसत नाही, तुला नोकरी अनुकंपाची देता येत नाही. म्हणजे शा प्रत्येकाचं दिवसेंदिवस वय वाढत असतं आणि शासनाची चूक असताना सुद्धा शासनाने मला नोकरी दिली नाही, धरणग्रस्ताची पर्याय जमीन दिली नाही, प्लॉट दिला नाही. असे कितीतरी बांधव आहेत की बुवा त्यांचं कुठं कार्यालयाशी कोणाशी ओळखीचा संबंध नाही. असे शिकलेली मुलंसुद्धा आज दहा पाच रुपयाकरता, दोनशे पाचशे रुपयाकरता सात आठ दहा किलोमीटर मोटरसायकलवरती प्रवास करून कुठंतरी खाजगी कंपनीत काम करतात आणि त्याच्यावरती आपलं आईवडिलांचा सांभाळ करतात. असे जर बघितलं तर शासनाला हे सांगायची गरज नाही. गेली साठ वर्षे धरण होऊन सुद्धा शासन गोरगरिबांना दूर ढकलते, अधिकारी व्यवस्थित बोलत नाही, त्यांच्याकडं दुर्लक्ष केलं जातं, आम्ही कामात आहे नंतर भेटा. पण काही जर विषय घेतला तर तो लांबच जाईल. म्हणून शासनाला ही माझी विनंती आहे की पहिलं धरणग्रस्तांना प्राधान्य, कारण त्यांचं जीवन विस्कळीत झाले. त्यांच्या पवना धरणाच्या पाण्यामुळं हजारो कोटी रुपयाचं शासनाला आज उत्पन्न मिळते, पण धरणग्रस्तांना काय? धरणग्रस्तांना पाय पाय जायला लागतं, त्यांच्या मुलांना नोकऱ्या नाहीत. मग नोकरी मागायला गेलं का ह्या का होतकऱ्याने समजा पुढं पुढाकार घेतला आणि नोकरी मागितलं तर त्यांनी सांगायचं मग ते ऑनलाईन फॉर्म भरा, परीक्षा द्या, आणि समजा त्या परीक्षेत नाही त्याला नंबर लागला तर मग त्याच्यावर हा अन्यायच आहे शासनाकडून. म्हणून माझी शासनाला विनंती आहे, धरणग्रस्त प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना सरळ सेवेत सामावून घ्यावं आणि त्यांना कुठल्याही अटीतटी लावू नये आणि पर्यायी जमीन लवकरात लवकर देऊन धरणग्रस्तांच्या मुलांना पुढं शासनाने लक्ष द्यावं ही माझी शासनाला विनंती आहे.
नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. आज आपण वडगाव मावळ या ठिकाणी आलेलो आहोत. शासकीय विश्रामगृहाच्या बाजूला हा मांडव टाकलेला आहे. या ठिकाणी सातारा पुणे श्रमिक संघाचे ज्ञानोबा घोणे हे उपस्थित आहेत. आज त्यांची बैठक आहे आणि धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आपल्या सोबत या ठिकाणी आता प्रकाश शिंदे आहेत.
यांची सुद्धा जमीन या पवना धरणामध्ये गेलेली आहे. जवळपास एकोणीसशे पासष्ट साली ज्या वेळेला पवना धरण नव्याने बांधण्यात आलं त्यावेळेला त्यामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या हजारो एकर जमिनी गेल्या. त्यापैकीच एक प्रकाश शिंदे आहेत, त्यांनी आत्ताच आपल्या समोर त्यांचं मनोगत मांडलं, त्यांच्या व्यथा मांडल्या आणि या व्यथा सरकारपर्यंत पोहोचाव्यात, सरकारने त्यांचं म्हणणं ऐकावं आणि त्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा अशा मागणीसाठी ज्ञानोबा घोणे यांनी सुद्धा आपल्याला दोन शब्द आपल्यासमोर मांडलेत. आणि नक्कीच या बाबतीत आमचा Sanman Maharashtra News चॅनल हा पाठपुरावा करत राहील आणि तुम्हाला नक्कीच न्याय मिळेल आणि सरकार दरबारी तुमचं ऐकलं जाईल अशी आम्ही या ठिकाणी सरकारला पण विनंती करतो. सन्मान महाराष्ट्रामध्ये आमच्या या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. धन्यवाद.